ही मांढरे हिला व्यासपीठावर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
सर्व शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, हा दिवस संपूर्ण भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो. देशाचे भविष्य उज्ज्वल होईल असे त्यांचे मत होते. या दिनानिमित्ताने आपण सर्वांनी एक जबाबदार नागरिक बनण्याची आणि चाचा नेहरूंच्या स्वप्नातील भारत.
आपल्यासमोर मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे इयत्ता आठवीमधील अनुष्का मांढरे.
जवाहरलाल नेहरू यांचा जन्म अलाहाबाद येथे काश्मीर पंडितांच्या घरी चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी झाला.
का मत तोड़ो चटकाए, टूटे से फिर ना जुड़े, जुड़े गांठ पड़ जाए. दोस्तों, इसका अर्थ है प्यार का धागा कभी भी मत तोड़ो, क्योंकि वह एक बार टूट गया तो टूट गया, जोड़ने पर उसमें गांठ पड़ जाती है. मित्रांनो, मी पंडित जवाहरलाल नेहरू. मी आज इथे आले ते तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी भेटायला. मुलांनो, जसे मधमाशी फुलांमध्ये फिरत असते तसं मला मुलांमध्ये आनंद शोधायचा असतो.
बालदिनाचा क्षण खुलला, फुलपाखरांच्या रंगांनी बालदिनाचा क्षण खुलला, हास्य आनंद मैत्रीचा चंदेरी मेळा खुलला, चंदेरी मेळा खुलला. सर्व.
आज चौदा नोव्हेंबर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस.
आज आपल्या विद्यालयामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन हा बालदिन म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे.
भारताचे लोह पुरुष कोणाला म्हटलं जातं? उत्तर बरोबर आहे. टाळ्या. दहा गुण.
पुढचा प्रश्न आहे की मराठी भाषेचा जनक कोणाला म्हटले जाते? मराठी भाषेचा जनक कोणाला म्हटले जाते? चूक.
ठिकाणी एकाच वेळेला तिन्ही पण खेळ सुरू करतोय. आता काय करायचंय, जे मुलं सातवीची आहेत मुलं त्यांनी काय करायचंय, मुलं मुली हात पाठीमाग आणि सावकाश चालायचंय, पळायचं नाही जास्त. पडला बिडला तर बघा तोंड फुटल. One two three start. त्यांच्या गाडीमध्ये पकडला असेल तो विद्यार्थी डिस्क्वालिफाय करा. सावकाश सावकाश सावकाश. सेट सेट गो. ज्यांचा त्यांचा नंबर पडेल त्यांनी लगेच मागा, गडबड करू नका. सावकाश सावकाश सावकाश. हे अलीकडचे टीम. सेट गो. स्टार्ट. येडे चालू करायचे लक्षात ठेवायचे.